तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, गेल्या वर्षी जो शासन निर्णय निघाला होता त्या शासन निर्णयान्वये मिनी अंगणवाड्याचे रूपांतर हे मोठ्या अंगणवाड्यामध्ये करण्यात आले होते आणि अंगणवाड्यांचं रूपांतर हे मोठ्यामध्ये करण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी मदतनीस या पदांची भरती करण्यात आली होती. तर मिनी सेविका होत्या त्यांना सेविका करण्यात आले होते. तर त्या ज्या काही मिनी सेविका होत्या त्यांची तर पदभरती ही आपोआपच सेविका या पदी झालेली होती. परंतु त्या ठिकाणी जी मदतनीस पदभरती झाली आहेत, 800 अंगणवाड्यामध्ये जी मदतनीस पदभरती झाली आहेत त्या मदतनीसांना त्यांचं पद आता सोडावं लागणार आहे. आणि कशा संदर्भात त्यांना ते पद सोडावं लागणार, त्यांना जो भरतीचा जो आदेश आलेला आहे, त्यांना जी ऑर्डर आलेली आहे ती ऑर्डर त्यांची कॅन्सल होणार आहे आणि ती ऑर्डर कॅन्सल होऊन त्या ठिकाणी नवीन पदभरती निघणार आहे. आणि त्या मदतनीसांची पदभरती ही का रद्द झाली, कशा संदर्भात रद्द झाली, कोणती चूक झाली ज्यामुळे त्या मदतनीसांची पदभरती ही रद्द झाली, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्ही पाहू शकता छत्रपती संभाजीनगरची ही न्यूज आहे. जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाअंतर्गत मदतनीस भरती प्रकरण अधिकाऱ्यांच्या आत आता चांगलेच अंगलट आलेले आहे. दुसरीकडे बघा, नियमबाह्य भरती करण्यात आलेल्या 102 मदतनीसांना देखील मिळालेल्या नोकरीवर पाणी सोडावे लागणार आहे. तर ही भरती प्रक्रिया राबवणाऱ्या प्रकल्प अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. तर बघा, गेल्या वर्षी शासन निर्णयान्वये जिल्ह्यातील सुमारे 800 मिनी अंगणवाड्यांचे रूपांतर मोठ्या अंगणवाड्यामध्ये झाले. मोठ्या अंगणवाड्यामध्ये सेविका व मदतनीस, तर मिनी अंगणवाड्यामध्ये फक्त सेविका कार्यरत असतात. मिनी अंगणवाड्यांचे श्रेणीवर्धन झाल्यामुळे तिथे त्यांना नियमानुसार जाहिरात देऊन मदतनीस या पदांची भरती करणे गरजेचे होते. मात्र जिल्हा परिषद व बालविकास अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार ही भरती प्रक्रिया अगोदरच्या प्रतीक्षा यादीतूनच राबवण्यात आली. त्यास अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुधीर सोनवणे यांनी आक्षेप घेत थेट आयुक्ताकडे तक्रार केली. एवढेच नाही तर यात मोठी आर्थिक उलाढाल झाल्याचा आरोपही त्यांनी केला होता. तर बघा, अशा पद्धतीने आरोप केल्यामुळे एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त जे कैलास पगारे आहेत यांनी 8 जानेवारी 2025च्या पत्रान्वये थेट मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांना मदतनीसांची पदे जाहिरातीद्वारे भरण्याची सूचना केली. त्यानंतर आता जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागात हालचालींना मोठा वेग घेतलेला आहे. आता या विभागाने चुकीच्या पद्धतीने भरती प्रक्रिया राबवणाऱ्या जिल्ह्यातील एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यासंबंधीची संचिका मुख्य कार्यकारी अधिकारी मीना यांच्याकडे सादर केलेली आहे.
तर बघा, ज्या अशा पद्धतीने ज्या मदतनीसांची पदभरती झालेली आहे त्यांना नियुक्तीचे आदेश त्यांचे आता रद्द करण्याबद्दल आयुक्तालयांचे पत्र प्राप्त झालेले आहे. प्रतीक्षा यादीतूनच मदतनीसांची भरती करण्यात आली होती. भरती करण्यात आलेल्या मदतनीसांची नियुक्ती आदेश रद्द करावे लागणार आहेत. शिवाय प्रकल्प अधिकाऱ्यांवर सुद्धा शिस्तभंगाची मोठी कारवाई करण्यासाठी CEO यांच्याकडे संचिका सादर केलेली आहे. अशा पद्धतीने सुवर्णा जाधव उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी म्हटलेले आहे. तर बघा, जी ही पदभरती झाली आणि जी यांची आदेश रद्द करण्याबाबतचा जो आदेश आलेला आहे त्याला नेमके जबाबदार कोण? तर बघा, जिल्ह्यातील 14 एकात्मिक बाल विकास प्रकल्पांतर्गत श्रेणीवर्धन झालेल्या सुमारे 800 अंगणवाड्यामध्ये प्रतीक्षा यादीतूनच 102 मदतनीसांची भरती केल्याचे रेकॉर्डवर उघड झालेले आहे. ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी प्रकल्प अधिकाऱ्यांना कोणाच्या सूचना होत्या? जिल्हा परिषद महिला व बालविकास विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना या भरती प्रक्रियेची माहिती नव्हती का? ही भरती प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने राबवली जात आहे, याकडे सातत्याने संबंधित संघटनेचे उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे संघटनेने हे लक्ष वेधलेले आहे, पण त्याकडे दुर्लक्ष का करण्यात आले असे अनेक प्रश्न हे अनुत्तरित आहेत. आणि ज्या 102 मदतनीसांना ज्या मदतनीस या पदावर रुजू झालेले आहेत, रुजू होऊन त्यांना काही कालावधीसुद्धा लोटलेला आहे, तरीही त्यांची ऑर्डर आता कॅन्सल होणार आहे आणि त्या ठिकाणी नवीन प्रकारे पदभरतीही होणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने 102 अंगणवाडी मदतनीसांच्या नोकरीवर आता गदा येणार आहे. अधिकाऱ्यांवर देखील शिस्तभंगाची कारवाई होणार आहे. ज्या जिल्ह्यातील बघा 14 एकात्मिक बाल विकास प्रकल्पाअंतर्गत श्रेणीवर्धन झालेल्या सुमारे 800 अंगणवाड्यामध्ये प्रतीक्षा यादीतून 102 मदतनीसांची भरती केल्याची प्रक्रिया ही रेकॉर्डनुसार उघड झालेली आहे. त्यामुळे आता ह्या 102 अंगणवाडी मदतनीसांची नोकरीही जाणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे बघा. आणि अशा पद्धतीने कोणत्याही ठिकाणी मदतनीसांची पदभरती होऊ नये आणि झाली तर ती व्यवस्थित सरळ सरळ सेवेने करण्यात यावी अशा पद्धतीने संघटनेने मागणीसुद्धा केलेली आहे. तर त्याच पद्धतीने अशी मागणी संघटनेची ज्या मागणी आहे त्या मागणीला आता यश आलेले आहे. संघटनेच्या लक्षात आल्यानंतर संघटनेने लगेच आयुक्तालयाकडे पत्रांद्वारे हे माहिती कळवलेली आहे आणि आयुक्तालयाकडून सुद्धा ठोस पावले उचलण्यात आलेले आहेत. तर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अंगणवाडीबद्दल तुमच्या अजून काही समस्या किंवा पोषण ट्रॅकरबद्दल काही अडचणी असल्यास मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.